इलेक्ट्रोहोमिओपॅथीचे हे स्प्रे मी बनवलेले आहेत, दोन स्प्रे आहेत. आपण त्याला नाव अल निकोनिल फर्स्ट आणि अल निकोनिल सेकंड असं नाव दिलेलं आहे. हंड्रेड एम एलच्या दोन बॉटल आहेत या. तर हा स्प्रे अप्लाय करण्यापूर्वी ह्याला स्ट्रोक द्यायचा आपण. अठ्ठेचाळीस वेळा बॉटलला स्ट्रोक द्यायचा,
अठ्ठेचाळीस वेळा, आपण चाळीस वेळा.
अठ्ठेचाळीस वेळा स्ट्रोक द्यायचा. अल निकोनिल फर्स्ट आहे ते पोटावरती अप्लाय करायचं, स्टमकवरती अप्लाय करायचं, होल अबडोमेनला अप्लाय करायचं.
व्हिडिओ सगळ्यांना पाठवलं जाईल.
ठीक आहे. फक्त दवबिंदू कसे पानावरती दिसतात त्या पद्धतीने दिसलं पाहिजे, बस एवढाच मारायचा, जास्त असं खाली नाही आलं तरी चालतं. एक पाच दहा मिनिटामध्ये हे सुकून जाते, ह्याचं काम संपलं, ह्याला चोळायची गरज नाही, काय नाही. अल निकोनिल सेकंड अठ्ठेचाळीस वेळा स्ट्रोक द्यायचा. कानाच्या खाली असं आहे, इथं सलायरी ग्लँड असतात, इकडे सलायरी ग्लँडवर हे काम करते हे, बस सुकू द्यायचं असं. स्प्रे मारलेला सुकेपर्यंत पेशंटला अशा पोझिशनमध्ये ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटामध्ये सुकतंय ते. तोपर्यंत पेशंटला श्वासावरती नियंत्रण ठेवा म्हणून सांगायचं. डोळे झाका आणि खोल श्वास घ्या सोडा, खोल श्वास घ्या सोडा. श्वास घेताना नाकामध्ये तुम्हाला थंड जाणवतं सेन्सेशन, आणि बाहेर सोडताना गरम जाणवतं, ह्याचा अंदाज घ्या. एक पंधरा मिनिटं अशा पद्धतीनं झोपून राहू द्यायचं पेशंट. पेशंटला असं झोपून ठेवल्यानंतर पंधरा वीस मिनिटामध्ये पेशंट झोपी जातोय, एकदम रिलॅक्स होतो.